जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. दोन तीन गावं फिरायचे होते, तर त्यासाठी रिचीला माहेरी ठेवलं आणि ताई आणि स्वरूप हे येणार होते आमच्यासोबत. रिची बाबांजवळ चांगला राहतो, तर त्याला तिथे ठेवलं. त्यानंतर सकाळी आम्ही सात साडेसात वाजता खामगाववरून निघालो. ताईला घेतलं आणि समोर जायचं. तर स्वयंपाक घरूनच करून घेतला होता, ताईनं पोळ्या करून घेतल्या. त्यानंतर मी भाजी केलेली होती. काही प्रवास केला आम्ही समृद्धी महामार्गाने, खूप लवकर झाला आणि काही प्रवास आपला साध्या रस्त्याने. तर आम्ही तिघी जणी मागे बसलो होतो, स्वरूप आणि पंकज समोर बसलेले होते. मध्ये थांबलो थोडंसं, कारण सकाळीच निघाल्यानंतर जेवण वगैरे काही झालेलं नव्हतं आणि या महामार्गावर कशाचीच सोय नाही. काही फराळाचं सोबत घेतलेलं होतं. अचानक ठरलं आमचं, अगदी अगोदरच्या दिवशी ठरलं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच निघालो. तर मध्ये जेवण करण्यासाठी इथे थांबलो आणि पहिलं ठिकाण घ्यायचं होतं ते म्हणजे सप्तशृंगी वणी. तर त्यासाठी थेट आम्ही तिथेच गेलो होतो वणी गडावर.
लंब
अरे डोंगरच आहे ते,
ते तिकडं तिकडं
पण असं वाटतं की आभाळ आहे.
तिकडे इकडं.
हे ह्या जास्त मोठा आहे. हा ढगच दिसतो तर टोक दिसूनच नाही राहिला आता स्वरूप.
कोणता हा ना याच्यावर असेल बॅच.
हा समोरचा. हम्म
हे दोन उंच आहे सगळ्यात वाटते. आणि
हम्म
सप्त सात डोंगर आहेत ते, सप्तशृंगी
म्हणजे सात डोंगरावर जाणार का आपल्याला?
सात टेकडे ते, त्याचा ग्रुप बनेल तो.
एकाच टेकडीवर जाणे.
मग सात टोकरे, त्याचं नाव सप्त आहे ना.
शृंगी म्हणजे शृंगी म्हणजे
ते आणि सप्त म्हणजे सात पर्वत.
शृंगी म्हणजे शृंगी म्हणजे साखळी सात्याची.
सापुतारा आहे त्रेचाळीस सेकंदाचा सापुतारा.
हो, आपण किती डोंगर आहे? हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा, सहा असतंय. हे असेल एक सात, तो एक पुढे आहे सात.
त्या गडावर जायचं, पण तो काही दिसत नाही, तो नाही दिसून राहिला, त्याच्यावर जास्त ढग आहे.
नाही, सगळं सारखंच आहे आता.
अगं लागलं ना त्याला.
मुळ्यावानी कडू तरी रंग
आपल्या मोबाईल देऊ का रे फोटो काढायला?
लिंबावानी कांती तुझी विटावानी.
खालचे
गडावर आला.
वाटागलं सकाळ झाली.
काय वाटायला लागलं?
हाय, सकाळ झाली.
किती पैसे द्या?
नाही.
पैसे
हे बाहेर ढगा आता किती खाली दिसून राहिले.
हा ना, हे काय पाहिजे ना फोटो, हे काय फोटो आपला.
माकडे वाट टाकून द्या.
आता सोंदा
जास्वंदी पण वेगळं आहे.
तिकडून चढायचा मार्ग सुरू. हे इथं खाली केलं जागेच रोप याचं. कुठं जात आहे? याच्यात बसा लागतं. हा हो, याच्यात बसा लागतं.
ऑटोमॅटिक आहे. चला मस्त बसा खिडक्याकडून सगळे आपले.
किती छोटं दिसतं.
मला एक दिसते बाहेरवाला नाही आहे ते काही. एवढ्या वर कसं काय लागला आता?
हॅलो, किती फास्ट मध्ये आलं.
हो चला या इकडं.
किती खालून आलो, किती खालून आलो.
श्रेयो. ए दीदी चला. श्रेयो श्रेयो ये ये इथं दर्शन घे ना, इथं देव दिसतात.
तिच्या पायास लावून घेतलं ते.
ये पण.
ती घेते हो बिचारा खाते.
नको करू, तुझ्याकडे येतील ते. बापरे, माकडान बॉटल घेतली, पाणी पिलं, पाणी पिणं झालं त्याचं. पूर्ण ढग ढगच आहे हे.
हे ढगच आहे ना?
हा पाऊस नाही सुरू.
हा हे पूर्ण ढग आहे ना?
ए श्रेया,
हे ढग आहे ना? हे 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 काय हे ढगच येत नाही पूर्ण. पाहिजे ते काय पळून राहिले आता, ते पाय पळा लागले ना ते.
हे पाय, अरे अरे याच्यात याच्यात नाही दिसून राहिली.
ते काय ते पळा लागले ना.
हे हे पळायला लागली इथं. हे काय?
खूप उशीर लागत होता दर्शन घ्यायला, पण लवकर झालं.
अरे एकशे दहा एकशे दहा येणं जाणं का?
हो.
नाही ग, येणं जाणं सर्व एकशे दहा रुपये येणं जाणं, एकशे दहा रुपयात येणं जाणं.
कुठे पुरलं मग? हो ना. हा हो ना, येणं जाणं ना.
हा, एकाच
हा मग किती परवडत.
पण मग लवकर येता येतं ना. चला आता खाली जायचं.
आता मी बसणार आहे विंडो साईड.
सगळं बसा.
तिकून बेस.
आई शपथ, आता मोकळं होतं रे, वरती आलं होतं.
आता हे ढगातून चाललो बरं आपण.
तर अरे विषय त्या प्लंबर आवे ते मोठे पाईप होते नाही का, त्या बाजूला खाली आले परत नवे पाईप आता होतो सगळे पाईप फोडून टाकले वर आणायला नाही गेट पडायचं नाही का खाली.
किंमत पाय
छान दिसून राहिले.
किंमत किती आहे? भाव लावून आपण ते
किती भाऊ हे?
हम्म शंभरचं शंभरचं कवडे.
किती नाही, शंभर शंभर.
बघतो.
हम्म छान.
घ्यायचं का?
लवकर लवकर चालायचं तर चालत नाही स्वरूप. छान दर्शन झालं मस्त.
स्वरूपचे हे ते मित्र.
ब्रेक डान्स करून राहिले. काहीतरी सर्कसच आहे. दर्शन चांगलं झालं नवरात्रापेक्षा पण आता दर्शन चांगलं होतं. उन्हाळ्यात आलो होतं एकदा, काही दर्शन नव्हतं झालं. तुम्ही तुम्ही नुसतेच दिसता पांढऱ्या शर्टामुळं.
खाली चाललो म्हणा आता, खाली खाली चाललो,
बाबाला फोन केला. चला खाली चाललो आता.
खाली चाललो म्हणा.
ते आपल्यासाठी झालं.
ते कुठं होत?
मग या दिवसातच ब्रह्मगिरीवर येतात ना जास्त.
अहो मग ते सकाळी नव्हतं ना ते आपण आलो तर.
हा
पूर्ण ढग आहेत. बाय बाय, आम्हाला यायचं. ढगात चालून राहिलो.
आजकाल आपण पायऱ्यान जातो त्याच्याबद्दल, पण हे हे मस्त वाटायला लागलं.
आजकाल दोन मिनिटच्या खुशीसाठी कितीतरी
पाय मग.
दोन मिनिटाच्या खुशीसाठी. आता गाडीकडे चाल.
रातचं काहीच दिसणार नाही बरं.
नाही ना, हो ना, लाईट लागले गाड्याची, काहीच नाही दिसून राहिलं समोर.
पावसाळ्यातच बरोबर मला आवडलं पण हे.
<laughs>
हे पण वातावरण हा, हे काय
हे याच्यात याच्यात दिसतं की नाही काय माहिती, पण पूर्ण ढग पळून असे ढग पळून राहिले.
बोल ना.
त्याच्यावर
असं खामगाव एकदा पाहिलं होतं, फक्त फरक एवढा होता, ते धुकं होतं ह्या ढग ढग आहे.
हा हा हे आणि हे पळून राहिले.
अरे भीमाशंकरला याच्यापेक्षा पण असतं ते.
नाही आता कमी आहे भीमाशंकरला, ते बांधकाम केलं तर आता नाही दिसत.
नाही, पावसाळ्यात जास्त असतं ते. नाही, हा गेलेच
मग हे जास्तच दिसून राहिलं आज. बाय ना, मग मी तेच म्हणून राहिले ना. पाय खाली जाणं जरा कठीण आहे ना.
लवकर खाली गेलं मोकळा.
हम्म पायी जर गेलो असतो पायऱ्या चढत तर जास्त उशीर झाला असता.
आपल्याला झाकड पडत होती.
चला आता लवकर जायचं गडाच्या खाली.
आलो गाडी जाऊ आपलं सगळं.
आलो, अजून लोक दर्शनाला येऊन राहिले. मुक्काम वर, वर काय मुक्कामाची सोय नाही दिसत.
हा नाही.
वर मुक्कामाची काही सोय नाही वाटत. वाटून राहिले ढग. खाली गेल्यावर कमी राहतील लोक. गडावरून निघालो तेव्हा चार वाजले होते नुकतेच, पण पूर्ण अंधार होता. त्यानंतर ढगामुळे काही दिसत नव्हतं समोरचं. जे गाड्या आहे गाड्यांचे लाईट लागलेले होते. त्याच्यानंतर पाऊस सुद्धा सुरू झालेला होता आणि अर्धा गड उतरून खाली आलो. इथे एक पॉइंट आहे फोटो वगैरे काढण्यासाठी चांगलं आहे. तर इथे वातावरण अगदी चांगलं होतं, म्हणजे दिसतही होतं चांगलं, ढगही नव्हते. तर फोटो काढले काही. त्याच्यानंतर आजूबाजूचं जे परिसर आहे तो पण खूप सुंदर दिसत होता. असं वाटत होतं की वर ढग आहेत आपल्या आता.
चाललं का ते मॅडम?
दिंडोरी स्वामी समर्थ सगळे मेहंदीचे झाड वाटते. तर होतं तिथून हा अठ्ठावीस किलोमीटरच आहे फक्त सप्तशृंगी गडाच्या जवळ. जास्त वेळ नाही लागला, एक अर्ध्या तासातच आलं. मंदिरातून खूप सुंदर आहे, पण तिथे फोटो आणि व्हिडिओ काढायला पूर्णपणे बंदी होती, त्याच्यामुळे ते काही शूट केलं नाही तिथे. त्यानंतर रूम आम्ही मंदिरामध्येच केली आणि जेवण करण्यासाठी बाहेर आलो. तर प्रत्येकाचं आपापलं चालू होतं की काय ऑर्डर करायची काय नाही. त्यानंतर जेवण वगैरे केले, मुक्काम तिथेच केला. तर या पद्धतीने आजचा हा व्हिडिओ कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ काही असे फिरण्याचेच येणार आहेत. तर भेटू परत, धन्यवाद.